पावसाळ्यापूर्वी मुंबईत महापालिका आणि रेल्वे प्रशासन यांनी आपल्या हद्दीतले नालेसफाई झाल्याचा दावा केला. मात्र प्रत्यक्षात ही नालेसफाई झाली नाहीये असं पाहायला मिळतंय. मुंबईतल्या वांद्रे रेल्वे स्थानकात येणाऱ्या ट्रॅक दरम्यानच्या नाल्यात घाणीचं साम्राज्य पाहायला मिळतंय. रेल्वेच्या ट्रॅकवरील नाल्यांबाबत फॅक्ट चेक केलाय आमचे प्रतिनिधी अल्पेश करकरे यांनी.
मी सध्या पश्चिम रेल्वेच्या वांद्रे स्थानकात आहे. या वांद्रे स्थानकात आपण पाहिलं तर रेल्वे ट्रॅक दरम्यान आपल्याला नालेसफाई किती झाली आहे याचं वास्तव आपल्याला पाहायला मिळतं. मुंबई महापालिका प्रशासन व रेल्वे प्रशासनाच्या वतीनं आम्ही शंभर टक्के नालेसफाई केलेली आहे. यामध्ये छोटे नाले असतील, मोठे नाले असतील असा दावा केलेला आहे. मात्र प्रत्यक्षात वांद्रे रेल्वे स्थानक परिसरामध्ये आपण हे पाहिलं तर हे छोटे नाले आहेत, त्या ठिकाणची परिस्थिती आपण पाहू शकतो. रेल्वे ट्रॅक दरम्यान मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य हे सध्या या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि याच सगळ्या घाणीमुळे पावसाळ्यामध्ये पाणी साचतं. सर्वसामान्य नागरिक असतील, प्रवासी असतील, त्यांना रेल्वे ठप्प झाल्यामुळे मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं आणि यावेळी देखील ही परिस्थिती उद्भवू शकतो. पालिका आणि रेल्वे प्रशासन हे नाले सफाई झाल्याचा दावा करत असली तरीही प्रत्यक्षात ही नाले सफाई झाली नसल्याची मुंबईत सर्व रेल्वे स्थानकामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन अरविंद वारगेसह मी अल्पेश करकरे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.